नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, असेच मजेतच राहा, आनंदित राहा. तर मित्र, हां हो, बघतोय बघतोय. तर मित्रांनो, बघू शकता इकडे आमच्याकडे सुकवान घातला इकडं आणि मी आता चाललो आहे मुंबईला. आणि आज तो दिवस उजळलेला आहे आणि त्या दिवसाची आतुरता होती आपल्याला, ती आज आपल्याला सक्सेस होणार आहे आणि त्यासाठीच मी मुंबईला चाललो आहे. आणि जी आतुरता होती आपल्याला त्या लक्ष्मीची, ती लक्ष्मी आज आपल्याकडे येणार आहे आणि ती तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे कुठल्या पद्धतीची आहे, कुठली मॉडेल आहे, कुठली डिझाईन आहे आणि कलर कुठला आहे, ते सुद्धा आपण तिथे गेल्यानंतर प्रत्यक्षात बघणार आहोत. तर मित्रांनो, आपले एक स्वप्न असतं प्रत्येकाचं की आपल्याकडे एक छोटीशी गाडी यायला पाहिजे. आई चला, वहिनी चला, बरे हो ना? हां, येतोय, मुंबईला जातोय. हां, उद्या येईन परत. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे, साधारणतः 11, 11:30ची गाडी आहे, त्या गाडीने जाणार आणि उद्याला आपल्याला गाडी भेटणार आहे आपल्या हातामध्ये. तर आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतात, तर आमचं पण छोटंसं स्वप्न आहे. प्रत्येकजण म्हणतात की अरे तुला कुठे जायला वगैरे आपल्याला सर्व हेल्प करतात, बरेचसे लोक हेल्प करतात आपल्याला. चला भाऊ, हा येतो येतो. तर अशा प्रकारे प्रत्येकजण आपण कुठे गेलो तरी आपल्याला गाडीचा लगेच सुविधा मिळते, कोणी पण घेऊन येतो आणि मग प्रत्येकाच्या गाडीत आपण जाऊन बसतो. त्यावेळेला आपल्याला पण वाटतं की आपली पण एखादी छोटीशी गाडी असावी. तर त्यासाठी मी सुद्धा आज गाडी आणायला चाललो आहे आणि ती गाडी कुठली आहे ते तिथे गेल्यानंतर बघू. आपले खरोखरच खूप वर्षापासून स्वप्न होते आणि एवढी मोठी किमतीची गाडी घ्यायची म्हटल्यानंतर आपल्याला ते परवडण्यासारखं नाही, म्हणून मी एक छोटीशी गाडी घेत आहे. निघतोय मुंबई जायला. चला आता आपण हा कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कशा पद्धतीने प्रवास होतोय मुंबईचा आणि त्या ठिकाणचा प्रवास तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. चला तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा. आपल्या गरिबाच्या घरी एक छोटीशी लक्ष्मी म्हणजे गाडी येणार आहे, त्या गाडीच्या निमित्तानं तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. तर असं नाही की आपण मोठं कोणा यूट्यूबर वगैरे नाही आहे, आपला छोटासा व्यवसाय पण आहे. त्या व्यवसायाच्या माध्यमातून थोडंसं इकडे तिकडे मेहनत करून थोडेफार पैसे साठवून मी अशा प्रकारे गाडीचं नियोजन केलेलं आहे. तर आपण अरे वा भाऊ नमस्कार, कसे आहेत?
हा साहेब नमस्कार. काय बरं बरं आहे.
बरे आहेत ना? तर आमचे रक्ते भाऊ इकडे भेटलेत.
नमस्कार.
हा, हे बघा, त्यांची सुद्धा गाडी आहे आणि कधी पण आपल्याला हेल्प करतात, तर बरं वाटतं.
<laughs>
त्यांच्या शब्दासाठी आपण आज चाललोय, मी पण चाललोय गाडी आणायला.
हा, कोणती गाडी आणताय?
या या <laughs> XS 125.
अरे वा.
हां, ती घेतली मुंबईत, आता चाललो आणायला.
हा, ओके ओके ओके.
तर तेच विषय चालू आहे माझा आणि योगायोगाने भेटला.
हा, दादा, अभिनंदन.
काल तुमच्या मुंबईला हे होतं.
अभिनंदन.
Thank you, धन्यवाद. कार्यक्रम होता ना क्रिकेटचा, व्हिडिओ बघितले हो, म्हणून मी टाकले तिथे.
हा हा.
चला Okay, bye bye.
चला.
मी आता आहे प्रॉपर मंडणगडमध्ये आणि मंडणगडातून आपण आता जातो आहे मुंबईला, साईनला जाणार आहोत. तर अशा ठिकाणचा आपला प्रवास आहे. चला तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडणगडातून आता गाडी पकडणार आहे. गाडी आता कुठली भेटते ते बघूया. बाजूला ते पाहू शकता तिथे डेपोमध्ये आता आपण जातो आहे. तर मंडणगडचा प्रवास कशा पद्धतीने होतोय बघूया. आता थोडक्यात तुम्हाला प्रवास माझा छोटासा दाखवणार आहे मी. चला. तर मित्रांनो, आता मी मुंबईत चाललो आहे. तर माझे मित्रसुद्धा माझ्याबरोबर ST master आहेत, पाटील ना, पाटील सर आहेत आणि योगायोगाने त्यांच्याच गाडी मला भेटल्या मुंबई जायला.
Patil. पाटील.
तर चला आपला मुंबईचा प्रवास बघूया आणि कशा पद्धतीने. आणि खास माझे जिवलग मित्र आहेत हा पाटील सर, तर त्यांच्याबरोबर मी जातो आहे. आहेत बऱ्याचशा गाड्या, पण म्हटलं यांची पण गाडी लागली आहे, म्हटलं चला त्यांच्याच गाडीत जाऊया आणि प्रवाससुद्धा चांगला होणार आहे. तर मुंबईला आपण जातो आहे, तर तिकडला सुद्धा प्रवास दाखवणार तुम्हाला. चला बाय बाय.
झाला.
तर मित्रांनो, आत्ता मी दिवा स्टेशनला उतरलेलो आहे आणि प्रवास एकदम मस्त झाला. पनवेलला गाडी पकडून ठाण्यावरून रिटर्न दिव्याला आलो आहे आणि अशा प्रकारे छानपैकी व्यवस्थित सुखमय असा प्रवास झालेला आहे. तर मित्रांनो, आत्ता मी चाललो आहे दिव्याला आणि उद्या सकाळी जाणार आहे आपण जिथे आपली लक्ष्मी आहे तिथे आपण जाणार आहोत. तर अशा प्रकारे छोटासा प्रवास आहे, मस्तपैकी झालेला आहे. तर आता आपण जाऊया दिवा रूमवरती जाणार आहे. तिथून उद्या सकाळी जाणार आपण जिथे वस्तू आपली आहे, जिथे गाडी आहे तिथे आपण जाणार आहोत. चला. तर लिफ्ट मला वाटतं बंद पडलेली आहे आता. बघा, आता आपण लिफ्टने जातोय खाली, पण आज लिफ्ट बंद आहे. चांगली मस्तपैकी सुविधा केलेली आहे. होय. इकडे.
अरे.
तर मित्रांनो, आता आपण इकडे गाडीसाठी आपल्याला हार घ्यायचा आहे. तर हार घेण्यासाठी इथे आलो आपण. छोटासा एक हार घेऊया. तर आपण इथे एक हार घेतोय. हा एक छानसा हार मला आवडला इकडे. तर सुंदर असे हार भेटतात इकडे मस्तपैकी, होऊ शकता. बघा, छान छान हार आहे ते बघा इकडे. सुंदर. हां, देतो ना, देतो. तर आपण ते इथे हार घेतोय. मस्त आहे, सुंदर हार आहे.
जाणार आहोत. जिथे आपल्याला जी काही वस्तू आहे ते आपल्याला घेण्यासाठी आपण जाणार आहोत. चला. जय श्रीराम. तर मित्रांनो, हा इथे जवळ आहे महेश्वरी उद्यान. त्या सर्कलवरून आता आपण जातोय. इथून आपण मारणार लेफ्ट आणि हा जो इकडे आहे तो भाऊदाजी रोड आणि इकडे आता आपण जातोय हायवेला, बाजूला महेश्वरी उद्यान. बरोबर. मित्रांनो, आता आपण इकडे मार्केटला आलोय. नारळ घेण्यासाठी आलोय आपण. बघूया इथे कुठे नारळ जवळपास भेटतोय काय. तर अशा पद्धतीने इकडे मार्केट आहे, पूर्ण भाजी मार्केट आहे. कुठे भेटत आहे? हा बा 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 बा, समोर आहे तो बघ, तिथे समोर आहे. चला, आपल्या बाप्पाला एक नारळ घेऊया इथं. वर नारळ आहे. अच्छा. हो, कितीला आहे?
30 है, 40 है, 50 है.
40 आहे. हा हा घेऊन छोटासा. आता आपण प्रॉपर ज्या ठिकाणी आपली इच्छा होती आणि जे स्वप्न होतं त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. माझ्याबरोबर माझे भाऊ किसन दादा आणि त्यांचा चिरंजीव केदार आपल्यासमोर. आता आम्ही चाललो तिकडे आलो आणि कपूर मोटर्समध्ये. हां, तर आम्ही आता कपूर मोटर्समध्ये आलेलो आहे प्रॉपरली. आणि आता आपण जी लक्ष्मी आहे तिचं पूजनसुद्धा होणार आहे आणि आपण जाणार आहोत. कोणती मॉडेल आहे आणि कोणती डिझाईन आहे आणि कुठली गाडी आहे ते आपण आता आल्यानंतर, आतमध्ये गेल्यानंतर बघणारच आहोत. तर चला तर मित्रांनो, जी आपल्याला इच्छा होती, आतुरता होती, ती आता आपण ओके, या ठिकाणी आपण आलेलो आहे. चला तर आता आम्ही चला तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जातोय फायनली गाडी बघण्यासाठी. चला या.
तर मित्रांनो, आता आपण गाडीसाठी खास तिथं बघायला आलो आहे. आपली गाडी येतो आहे आणि किसनदा आले माझ्यासाठी खास इथे आणि दादांच्या हस्ते आपण इथे या ठिकाणी पूजा अर्चा करणारच आहोत, कारण कोणतरी वरिष्ठ आपल्यासमोर पाहिजे म्हणून मी दादांना खास या ठिकाणी बोलवलेली आहे आणि सकाळी आम्ही गाडी इथून गावी घेऊन जाणार आहे. तर दादांना खास बोलवले, कामावरून माझ्यासाठी लवकर पण आले, म्हणजे पूजा करण्यासाठी खास. तर दादांचे प्रथम मी खूप आभार मानेन, माझ्यासाठी खरोखर त्यांनी सपोर्ट केला आहे आणि केदारने तर लय सपोर्ट केला आहे, त्याच्यामुळे मला इकडे गाडी मिळवून दिली आणि त्याच्यासुद्धा यांनी या ठिकाणी त्याचीसुद्धा गाडी अगोदर घेतली होती, म्हणून त्याच्या शब्दाखातर मी इथं गाडी घेतो आहे. तर चला तर आपण आपल्या गाडी येतो आहे, आता फ्रेश होऊन येते गाडी इथे या ठिकाणी येणार आहे आता थोड्या वेळात. मित्रांनो, आता आपण प्रॉपर गाडीजवळ आलेलो आहे आणि जी आपली लक्ष्मी होती त्या लक्ष्मीचं आता स्वागत करतोय आपण आणि ओपनिंग करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सगळ्यांची आतुरता होती आणि माझी सुद्धा आतुरता होती जी गाडी बघण्याची, ती आता आपण यासमोर आहे आणि कुठली आहे कशी आहे ती आपण आता बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण शुभ मुहूर्ताला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे आणि आपले स्वप्नाची सुंदरी आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपली लक्ष्मी या ठिकाणी उपस्थित आहे.
केदार.
चला तर मित्रांनो, आपल्याला दाखवण्याचा उद्देश होता की आपण छोटी मोठी गाडी घेणार आहोत, तर आपल्याला ही सुझुकी 125 XS आपल्याला ब्लूटूथवाली गाडी मिळालेली घेतलेली आहे आणि खूप आनंद वाटत आहे. जे स्वप्न होतं ते आज साकारलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण गाडी घेतलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आता असंच मला सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप काय पुढे जाण्याचं भाग्य लाभेल. आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा की आजचा व्हिडिओ कसा होता आणि सबस्क्रायबर नवीन असेल सबस्क्रायबर पण करा. सर कुठे गेले?
कुठे घालणार आहेस?
असं किती
घ्या. समोर काढतोयस केदार?
अरे इथं घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, देवीचा.
मोरया. मोरया. जा फोटो.
हो सर.
होय का?
पैर मत पडो प्लीज.
Thank you.
तुम्हाला आता घ्यायची इंटरेस्ट किती आहे? किती
Thank you.
कंटाळा येतोय.
Thank you, thank you. Sorry, मैं भी इधर नको बाबा घ्या ना. हो सर, जरा
Coconut. Coconut.
ये घरी आलेली आहे आणि गणपतीच्या आणि जाखमाई देवीच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने, फॅमिलीच्या आशीर्वादाने मला आज जी छोटी मोठी काही गाडी घ्यायची होती ती आज घेतलेली आहे प्रॉपर. आणि उद्या आपण सकाळी मॉर्निंगला गावी घेऊन येणार आहे. भेटूया. तर चला तर मित्रांनो, असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आज गाडी घेतलेली आहे. तर चला, आपण छोटीशी गाडी घेतली आहे, त्या निमित्तानं सगळ्यांना हे देतोय, तुम्ही पण घ्या. अजून कोण आहेत? कुठे आहे?
एक बंदा यहाँ पे बैठा हुआ है.
एक ही है? हाँ, तो हो जाएगा, हो जाएगा.
तो मिठाई गाड़ी बुक की ना.
<laughs> चला तर बरं मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी गाडी सजवून वगैरे आपल्याला या मित्रांनी दिलेली आहे.
डन.
तर मित्रांनो, आपण सरांसमोरच इथे आज गाडी आपल्याला संपन्न झालेली आहे आणि सरांनी खूप सपोर्ट केला मला, त्याबद्दल मी त्यांचे भरपूर मनापासून आभार आहे. आणि असंच यांच्या शोरूममध्ये येऊन आपण नक्कीच गाडी घेण्याचा प्रयत्न करा. खूप छान सर्व्हिसिंग करतात आपल्याला आणि सर्व्हिस पण छान छान देतात आणि त्यांचा विचार मग आपल्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगतात. कुठल्याही गोष्टीचा म्हणजे संकोच न करता या ठिकाणी आपण गाडीसाठी नक्कीच या. मला सुद्धा माझ्या भावाने इथे या ठिकाणी गाडी घेण्याचं प्रवृत्त केलं आणि यांच्या गाडी इथे या शोरूममध्ये येऊन अतिशय सुंदर अप्रतिम या ठिकाणी आपल्याला गाडी शोरूममध्ये मिळालेली आहे आणि व्यवस्थित आपल्या म्हणजे बजेटप्रमाणे या ठिकाणी त्यांनी आम्हाला गाडी घेऊन दिलेली आहे. त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you, all the best sir and congratulation.
Thank you. थोड़ा ऊपर ही लो ना थोड़ा.
हाँ, जितना ऊपर जा रहे उतना ऊपर.
ज़्यादा नीचे मत करो.
फोटो सेम आएगा, डिजाइन रेडी करके आपको भेजूंगा. आप डिजाइन सामने आके भाई फटाफट लगता है फटाफट.
हो आगरे बा, हो आगरे, तो मिठाईचा पुडा पण तिथे ठेवा देवाशी.
बाबू तुला
चालू ते करू गाडी. नाही तिकडे ठेव बाया.
मावशी, कोण हरकत आहे? त्याने केलं तरी पण झाले.
बस झाल्या.
चार आरती झाल्या.
बस झाल्या.
सुरेदा तुम्ही पण करा, सुरेदा तुम्ही पण करा, तुमचा पण हात लागून दे. श्री विघ्नहर्ता सर्वांना सुखरूप ठेव.
अरे पट्टे दिले आहेत आता.
काय करतोय?
ते आतातलं हे करतोय, हे करतोय.
नाही आता मी करतो.
लाईट गेले नाही आली परत नाही आली अजून. एकदा गेली आली.
आधी सकाळी गेलेली.
ओला गंध साईडला साईड.
काय करायचं? ते काढायचं करायचं. दे देवा गणपती राजा उभा राहा.
काय करतोय?
गाडी घेतली, व्यवस्थित रस्ता चालू दे आणि सर्वांचे विघ्न दूर कर आणि सर्वांना ठेव आणि गाडीला कुठली अडचण येतं का बघ. तुमच्या खाली उभा राहा पाठीशी आणि तुझ्या नावाची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
देवाला गेला पाहिजे. मोठा आहे ना भोपळ्यासारखा.
काचा.
जाऊन गावचे.
मंदिरात.